आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या Galai Samachar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
Bharti Sugars and Fuels Private Limited नागेवाडीचा यशवंत शुगर्स गळीत हंगाम दोन हजार तेवीस चोवीसचा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ चेअरमन ऋषिकेश लाड यांच्या शुभ हस्ते तर बॉयलर होम हवन पूजा कारखान्याचे कर्मचारी बापू पाटील व त्यांच्या सुविद्य पत्नी यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र आप्पा लाड उपस्थित होते. कारखाना कार्यस्थळावरील स्वर्गीय संपतराव नाना माने यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. प्रारंभी कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आर डी पाटील यांनी उपस्थित ऊस उत्पादक शेतकरी व प्रतिष्ठित नागरिक यांचे स्वागत करून गळीत हंगामपूर्व कामकाजाची माहिती दिली. यावेळी चेअरमन ऋषिकेश लाड म्हणाले की या गळीत हंगामासाठी कारखान्याकडे अपेक्षेपेक्षा जास्त नोंद झाली असून नोंदीतील ऊस तोडणी वाहतुकीचे नियोजन पूर्ण झाले आहे. यावर्षीचा गळीत हंगाम पूर्ण क्षमतेने चालवणार असून त्या दृष्टीने सर्व कामे प्रगतीपथावर आहेत. या भागातील शेतकऱ्यांच्या ऊसाला योग्य दर देण्यासाठी भारती शुगर मागे राहणार नाही, असे आवाहनही त्यांनी केले. या कार्यक्रमास शंकर नाना मोहिते, मारुती तामखडे, रामभाऊ देवकर, आकाश साळुंके, अजितकुमार मोहिते, चंद्रकांत चव्हाण, सतीश निकम, सरपंच नागेवाडी भानुदास निकम, सुब्राव निकम, श्रीमती इंदुमती जाधव, प्रदीप कदम, अर्जुन कनसे, सुभाष कनसे, मधुकर सावंत, जवाहर यादव हे प्रमुख पाहुणे तर व आदी शेतकरी उपस्थित होते. यावेळी भारती शुगरचे वर्क्स मॅनेजर प्रकाश तुपे, मुख्य शेती अधिकारी Atul Naikaware, finance manager Anand Moholkar, chief chemist Vikas Suryavanshi, Shripati शुगर्सचे महेश जोशी, संतोष जगताप, प्रसाद गोकावे व इतर कामगार उपस्थित होते.
दराच्या बाबतीत काळजी ठेवायचं काही मात्र कारण नाही. तुम्ही जो काही आजूबाजूचे शेजारचे चांगले कारखाने चांगले कारखाने शेजारचे जे काही आजूबाजूचे चांगले कारखाने असतील त्यांच्या बरोबरीनं राहून आपण दर देऊ.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात जिंका, लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव. शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एकावन्न शहात्तर. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा, आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो केटेन, एस्प्रेसो हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी wheel showroom, Atpadi. Maruti Suzuki driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर डबल झिरो. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा. बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे, सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. भारतीय जीवन बीमा निगम, Life Insurance Corporation of India, विमा सेवा केंद्र, L I C service centre. L I C च्या सर्व पॉलिसी बद्दल माहितीसाठी संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे, विमा सल्लागार, M R D M R D T U S A. चिरंजीव धनराज आनंदा लोखंडे, विमा सल्लागार. मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर सदोतीस दहा सदोतीस. विमा सेवा केंद्र. Morya Steel and Furniture. Morya Steel and Furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya Steel and Furniture. Proprietor Amol Misal. Mobile number शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन्न, ऐंशी ऐंशी सत्याहत्तर पंचेचाळीस बावन्न. Morya Steel and Furniture. Morya Steel and Furniture, Miraj, Pandharpur road, Sangola.
Hotel Samrajya family restaurant, A C, non A C lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये एक हजारचे बिलावर दहा टक्के डिस्काउंट. पत्ता: पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न, सत्त्याण्णव तीस.